बाजारात सध्या भाजीपाल्यांची आवक मोठ्या प्रमाणात होत असून यात कोथिंबिरीचे दर प्रचंड कोसळले आहे. बाजारात अवघ्या दोन ते तीन रुपयांना जुडी विकली जात असल्यानं कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. एक एकर कोथिंबिरीसाठी तीस ते पस्तीस हजार रुपयांचा खर्च करून पहिल्यांदा कोथिंबीर विकून अवघे पस्तीस हजार रुपये हातात आल्यानं संतप्त झालेल्या राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्यानं आपल्या एक एकर कोथिंबिरीवर नांगर फिरवलाय. दरम्यान शेतकऱ्यानं शासनाकडे मागणी केली, शेतीमालाचे भाव स्थिर ठेवावे. या संदर्भात शेतकऱ्यानं पत्रकारांशी संवाद साधला. डीएस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, yeola.
कोथिंबीर अ, नष्ट केलेली आहे.
मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ. मी एक एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली, कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता अं, एक एकर अं, कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाडला नेली, विकायला नेली असताना एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली. एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो. घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला, एक एकर कोथिंबीर डायरेक्ट नांगरून टाकली, कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला, उत्पन्न तीन हजार रुपये झाले. त्याच्यामुळे ते टेन्शन आलं, त्याच्यामुळे असं वैताग आला. त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा, सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा, शे- शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं, अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं. उत्पन्न जास्त होतं, एक खर्च जास्त होतो, उत्पन्न कमी होतं. आज शेतकऱ्याला टेन्शन मध्ये येतं, त्याच्यामुळे आत्महत्या होत्या. याच्या याच्यासाठी सरकारनं, आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे, सरकारनं कर्ज संपूर्ण कर्ज माफ करावं.